नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. भाऊ बहीण, लाईट नाही लाईट. जेवण इथं ये, इथं बस. हे काय आता झालो तालुक्यावरून, उशीर झाला लय भरपूर तालुक्यावरून यायला. आता आज तुम्हाला माहिती आहे, दुपारी आपण म्हणलो होतो तुम्हाला की आपल्याला जे मसाल्याचं सामान आहे ती आणायला जायचंय. आणि मग आता मग डोक्यात होतं की म्हणलं आज पोरीला बी हॉटेलमध्ये न्यायचं, पण काय झालं ते नेमकंच आपले म्हणजे फॅन लोक आले भेटायला आणि मग टाइम लागला इथंच इथंच 4 वाजल्या आणि 4 वाजल्यावर परत मग थोडं पाणी सुटलं आणि पाणी सुटल्यावर मग झाला ना टाइम इथंच 5 वाजल्या इथंच. आता म्हणलं पोरीन तीन जर हॉटेलमध्ये घेऊन जायचं म्हणलं तर मग आता भरपूर आपल्याला असा टाइम होईल. परत आता म्हणलं ही मिरची तीन कवा खरेदी करायची, ही काय गोणी मिरची दिसते का मिरची? तर कसं आहे भावानं बहीण, आता आता काय टेन्शन गेलं, कारण आज जर मिरची नसती ना आणली तर उद्या बी आपल्याला परत ह्या पडा झाला. आता उद्या तर जावाच लागणार आहे लवकर. आता आपल्याला जे कुरिअर राहिलेले आहेत ना, पार्सल करायचे कुरिअर, आपलं ती पार्सल जे आहेत ना ती डिलिव्हरी करायची आहेत. मग आता त्यासाठी तर आपल्याला उद्या परत जावाच लागणार आहे. पण ती आता कसं आहे, आता उद्या लय काम आहेत मागं. आता तुम्हाला सांगतो मसाला तर आणलाय बघ, पिशवी अजून बाहेर सगळं काढलं नाही सामान सुमान. आता येता येता फक्त काय, आता त्या दिवशी तर भाजीपाला आणलाच होता, असं काय नाही. येता येता दोन कोथमीर आणल्या. आता काय होतंय बाबा बहिण, पाणी नेलं ना इथून की गरमच होतंय बघा, मरणाचं गरम पाणी होतंय. त्याच्यामुळं आहे ना तिथे एक आपली गार थंड पाण्याची बाटली घेतली बघा, ही बी लय महाग देतात, पण आता काय करता, उन्हात तानाचं तुम्हाला माहिती आहे. 5 वाजल्या तरी ही काय.
पप्पा, तुम्हाला देऊ काय जेवायला?
हा दे ना जेवायला बाबा. हो का आंबे आणले 2 किलो येताना पोरींसाठी, म्हणलं खाते. आणि ही कसं आहे आंबे काय म्हणजे बाहेरचे आंबे नाही तर इथंच आपल्या गावातले म्हणजे म्हणजे खेड्यापाड्यात ही काय औषधं पाणी टाकून काय पिकवलेलं नाही, डायरेक्ट ह्याच्यामध्ये असतात बघा. शेतकऱ्याचे आंबे आहेत हे. घरी जे आंब्याच्या झाडाचे उतरून ते ह्याच्यात बघा बुस्यात घालून पिकवित्यात. म्हणजे थोडक्यात ही काय बाहेरचे आंबे नाही किंवा काय नाही काय नाही, इथलचे. वास लय भारी येतोय, खायला मस्तपैकी लागते. आणि 2 किलो आंबे आणल्यात सकाळ खा आता शिवानी, आता जेवायचंय ना. हा तर आता मस्त लय डोक्यात होतं, म्हणलं पोरीला घेऊन जावा घेऊन जावा, पण काय करता आता भावान बहिणी, हा नाईलाज होत्या, नाईलाजच होता ना. मग येता येता काय झालं, आता भरपूर टाइम झाला आणि मग म्हणलं पोरीला तरी फोन लाव, काय तरी मग आणायचं का काय खायला पियाला, आहे का नाही. आता मस्त पोरीने आपल्याला येऊस तर स्वयंपाक करून ठेवला इथं, पण भात आता दळण तर टाकलं गिरणीत, तुम्हाला बघितलं दुपारी दळण आपण म्हणजे गव्हाचं दळण केलं आणि ते बी मग दळण टाकलं, परत जायच्या आधी दळण गिरणीत टाकलं, म्हणलं आपल्याला मिळेल, जाऊ दे आता जरी नाही मिळलं तरी सकाळ घेऊन यावं लागेल ना गव्हाचं दळण. आणि मग ती काय पीठ काय संपलं होतं, मग काय आपला भात. आणि तुम्हाला तर माहिती बेत काय असतो, वांग्याचं कालवण, भात आणि वांग्याचं कालवण एकच नंबर असते होय.
आता पण तीच आहे.
हा, मग तीच करायची. पिलं फोन लावला तेव्हा म्हणजे तीच केलंय. मग आता म्हणलं मग काय करायचं, मग त्यांना आणलं होतं चायनीज मध्ये. बायकोनी काय थोडं चायनीज खाल्लं चालता चालता बुवा कसं आहे, आणि त्यांना आणलं तसलं काय म्हणतात आता आपल्याला नाही नाव गाव येत बाबा म्हणजे लॉलीपॉप काहीतरी. आणि मग ते आणलं त्यांना खायला. योगा आता तुम्हाला सांगतो, लसूण लसूण संपलेला होता ना लसूण.
पापड देऊ का भाजून तुम्हाला?
हा बस, 2 किलो लसूण आहे, 2 किलो गावरान या, तसला पांढरा लसूण नाही सगळं. आणि आता तर रेट वाढले आत मरणाचे, काय सांगावं तुम्हाला बाबा बहीण आता. हा रेट वाढलं, लसणाचं रेट वाढलं मरणाचं, पण आता त्याला नाही इलाज आहे ना. हम्म? आता आपला बिझनेसच आहे म्हणल्यानंतर आता तिकडं माग काय आणि स्वस्त काय आणि काय. हो का, हे डाळी डुळी आणली आता आणि तिथूनच आपल्या मंडईमधूनच. कसले रे मग काय तूर रे, हरभरा आणि मूग या तीन डाळी आणल्या. आता ही पिलू नंतर लाईट आली, लाईट गेली नेमकी, फ्रीज काय उघडता नाही यायचं. हे काय मसाला बघा, मसाल्याचं सगळं सामान आहे ही. तुम्हाला नाही जेवत?
आम्ही जेवतो ना.
आता तुम्ही लई दिलं का बा मला. आता मी काय करणार आहे माहिती का, भाकर नाही खाणार पण भात आणि वांग्याचं कालवणच खाईन आता बघा मी. हो का, हे मसाला भावानं बहीण बघा आता किती मसाला आहे. हा दोन 2 किलो 2 किलो सगळं, म्हणजे आपण मटेरियल कमी नाही टाकीत भावानं बहीण. मसाला आहे बघा याच्यात इथं. हा हे सगळं मटेरियल खोबरं फिबरं सगळं याच्यात आहे बघा, हळकून फिळकून सगळं.
तिकडे नाही.
हा मटेरियल कमी नाही टाकायचं. मसाला कसा झाला पाहिजे, झणझणीत झणझणीत झाला पाहिजे ना. येता येता हो का नुसतं बोकळा आणि गवारीची शेंग आणली फक्त. आता ही जाऊ द्या पिलू तिकडं ठेवीन फ्रीज मध्ये, हे आपलं तिकडे ठेवून देऊ सरकून. आता काय बाबा. आता या पोहे पोहा आंबे नंतर उद्याच्याला खाऊ. हे लसूण ठेवतो इकडं. ही एका साईडला आपला आता ही काय झालं मिरची, आता हे परत मिरची भरपूर आणली ना, डायरेक्टच मिरची संपली ना, त्याच्यामुळे मिरची भरपूर आणली, सामान सुमान सगळं भरपूर आणलंय. आता म्हणलं चला, आता बायको काय जेवणार नाही भावानं बहिण, तिने काय उलट चायनीज फिनीज खाल्लं, त्याच्यामुळे ती काय जेवणार नाही. आणि मी बी काय बघा उलसक आपला ही वांग्याचं कालवण आणि भातच खाणार आहे, भाकरी बी नाही खाणार मी बरं का. म्हणजे अहो का तुम्हाला सांगू का, तुम्ही दुपारा बघितलं पोहे तीन खाऊन गेलो आणि काय झालं सध्या ज्याला उन्हातानामुळे आहे ना भूक सगळं नाही लागत, काय सांगायचं तुम्हाला, भूक नाही काय नाही काय नाही, पण आपला भात आणि तीच खाणार आहे. आता पिलू पुरी नाही अजून जेवलेला नाही. हे बसा ना तुम्ही, जेवायचे नाही शिवानी?
हा का भूकच नाही काय? काय खाल्लं रे हिने?
काहीच नाही.
आणि मग काय जेवा ना तू?
पोहे खाल्लेले.
हा.
पोहे.
असं हा, मग ती काय त्याच्यामुळे आपलं उलसा का कांदा कापरा उलसा.
पोहे आणि लय पाणी पितो.
पिलूने स्वयंपाक येऊस तर बनवला बाबानं बनवलं ह्याच्यासाठी पुरी असावात माहिती आहे का तुम्हाला? जेव्हा बाबाला आई बापाला, आई बापाला सुख लागतं. जरा शिवण आहे बस बाहेर टाक, खाली पडला तर तिकडे मार, इकडे टाक इकडे. बरं करू का चालू बाबा ना जेवा पुरी बसते बरं का आता पुरीचं नाही काय, पण आता मला म्हणजे जास्त करून वांग्याचं कालवण आणि भात आवडतो आपल्याला. आता ही काय भाकर काय आपण उद्या सकाळ खाऊ, तिचं काय नाही भाकर. आता भाकरी बी मस्त पुरीने केली असत्या, गरम गरमच येऊ भात आणि ती या जेवायला सगळ्यांनी. आता काय झालंय बाबा ना बहिण, जरा लाईट नसल्यामुळं हे आपलं कसं आहे, पॉवर बँकवर लाईट लावलेली आहे, स्टँड तुम्हाला माहिती आहे, स्टँडला लाईट आहे आणि एक चार्जिंग बल आहे बघा लावलेलं वर, त्याचीच लाईट लागलेली आहे आपल्याकडे. म्हणजे एवढं तुम्हाला काय क्लिअर दिसत नाही, अंदाजच दिसतंय जरा तुम्हाला. एक नंबर भारी वांग्याचं कालवण. आणि आपलं कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, आवडतंय फेवरेट. तर नक्कीच भावानं पण आता हो का सामान सुमान आणलंय, पटापट ऑर्डर करा. हा आता बघू आता उद्या त्याला आता मसाल्याची तयारी तर करावंच लागणार आहे उद्या. आता उद्या काय झालंय, हो का लाईट आली सत्य, लाईट आली लाईट, बरं झालं बाबा लाईट आली.
गरम
हा अपूर्वा ती पॉवर बँक बंद कर, काढते.
राहू दे असंच.
काढते काढ. चला हो का पापड दिलं पुरीने भाजून. ए बस किंवा अपूर्वा जेवायला.
तुम्ही थांबा.
आता उद्याला दिसन बघा मसाला, मिरची, 2 किलो लसूण. आता आपल्याकडे पाहिला बी आहे अर्धा किलो. हो का इथं देऊ का ह्याच्यात तिकडं बी त्याच्यात. आता काय होतंय माहिती का भावानं बहिण, म्हणलं लाईट गेली, क्लिअर दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती, पण आता आली लाईट, बरं झालं. एवढं शेड घुसतं जरा कसं आहे भावानं बहिण, टेन्शन आहे जरा. शेड झाला नाही एकदा आपला मिरची कांदा बसून. बघू आता उद्या मिस्त्री येईन मारलाय, मग काय करतोय काय माहिती.
अपूर्वाचं हवेला. बाबा, आम्ही बाहेर बसतो हा.
काय अरे बस नाही इथं, आता फॅन लावा की, चालू करा फॅन.
हवेला हवेला. फॅन लाव.
फॅन आहे आपल्याकडे सुविधा सगळे. अलीकडे सर इथं मी मागं सरतो थोडं. ही जरा मिरची इकडं अलीकडे सारखा ये अलीकडे इकडे दिसा लागतो अजिबात.
तुला अपूर्व, आपण एकत्र खाऊ. मामानं मावशींना जेवायला या सगळ्यांनी. आता काय दिसेना काय मी इकडे सरकवलं. हो का, पप्पाने मम्मीने आमच्यासाठी आणलंय लॉलीपॉप. अपूर्व वाटतं.
थांबा थांबा, नीट लावतो तुम्हाला काय बस.
ही बताया ना हे
आता चला जेवाय बाबा ना बहिण.
शिवण्या नाही खायचं.
मी खातच नाही.
तिला कसं आहे बाबा ना, पोहे लय आवडतात.
जेवायला सगळ्यांनी मामानं मावशीने.
मामानं मावशीनं सगळ्यांनी जेवायला.
कसं लागतंय, बाहेर लागतं का नाही? आता काय करायचं होतं माहिती आहे बाबा बहिण, मिरच्या निसायच्या होत्या मिरच्या. आता बघू संध्याकाळी. आता रातभर जर जागावा तर उद्या मिस्त्री आल्यावर परत दिवसभर ते काम करावं लागेल तिथं. येऊ ढेकर आला बा. बघा भातच किती खाल्लाय तरी ढेकर आला.
चला मग भावान बहिणो, चाललंय जेवण आता. तर पटापट मसाल्याची ऑर्डर करा, कारण पावसाळा कसं आहे भावानं बहिणो, महिना दीड महिना राहिलाय, कारण एवढाच एक दीड महिना चान्स आहे. चला मग बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.